Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
बिहारच्या विधानसभा निवडणुकींची आज सकाळपासूनच मतमोजणी सुरू आहे. जवळपास 243 विधानसभा मतदारसंघांचा निकाल जो आहे तो स्पष्ट झालेला आहे आणि बिहारमध्ये यंदाच्या वर्षी मोदी आणि nitish kumar यांचंच सरकार स्थापन होईल असं सुद्धा चित्र सध्याच्या घडीला स्पष्ट झालेलं आहे. बिहारमधला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भाजप जागा घेईल हे सुद्धा चित्र सध्याच्या घडीला दिसतंय. त्यामुळे संपूर्ण देशभरातून भाजपच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष सुरू आहे. मात्र ह्या सगळ्यात बिहारच्या निवडणुकीमध्ये ज्यांची सगळ्यात जास्त चर्चा झाली अशा सेलिब्रिटी उमेदवारांचं नेमकं काय झालं, म्हणजे त्यामध्ये maithili thakur असतील किंवा tejpratap yadav असतील किंवा रिटायर्ड IPS अधिकारी ज्यांना बिहारचे सिंघम म्हणून सुद्धा ज्यांची ओळख आहे ते म्हणजे लांडे असतील, या सगळ्यांचं नेमकं काय झालं, ते जिंकले की हरले हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. तर सर्वात आधी आपण बघणार आहोत की प्रसिद्ध गायिका maithili thakur यांचं नेमकं काय झालं. अलीनगर विधानसभा मतदारसंघातून maithili thakur यांना भाजपकडून तिकीट देण्यात आलेलं होतं. त्यांच्या विरोधात RJDचे म्हणजे राष्ट्रीय जनता दलाचे विनोद मिश्रा हे त्यांच्या विरोधात होते. ह्या विधानसभा निवडणुकीत अलीनगर मतदारसंघामधून maithili thakur या ज्या आहेत त्या आघाडीवर आहेत. त्यानंतर करगहर विधानसभा मतदारसंघातून रितेश पांडे जे भोजपुरी गायक आहेत त्यांची सुद्धा प्रचंड चर्चा रंगलेली होती आणि करगहर विधानसभा मतदारसंघातून जनसुराज पक्षाकडून रितेश कुमार यांना तिकीट देण्यात आलेलं होतं. त्यांच्या विरोधात वशिष्ठ सिंग जे JDUचे उमेदवार होते ते त्यांच्या विरोधामध्ये होते आणि या मतदारसंघातून वशिष्ठ सिंग जे आहेत ते आघाडीवर आहेत. छपरा विधानसभा मतदारसंघातून खेसारीलाल यादव जे भोजपुरी गायक आणि प्रसिद्ध अभिनेते सुद्धा आहेत त्यांना RJD कडून तिकीट देण्यात आलेलं होतं आणि त्यांच्या विरोधात भाजपकडून छोटी कुमारी यांना तिकीट देण्यात आलेलं होतं. आणि या छपरा या विधानसभा मतदारसंघातून खेसारीलाल यादव जे आहेत, जे प्रसिद्ध गायक आहेत, त्यांना लीड आहे, ते आघाडीवर दिसत आहेत. तर दीघा विधानसभा मतदारसंघातून दिव्या गौतम ज्यांची सुशांत सिंग राजपूतची बहीण म्हणून ज्यांची ओळख आहे, याचबरोबर लेफ्ट पार्टीच्या त्या एकमेव उमेदवार होत्या म्हणून सुद्धा त्या चर्चेत होत्या. CPI पार्टीकडून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. त्यांच्या विरोधात भाजपचे संजीव चौरसिया होते. या विधानसभा मतदारसंघाची स्थिती जर बघितली तर भाजपचे उमेदवार संजीव चौरसिया हे सध्या तिथे आघाडीवर आहेत. त्यानंतर जमुई विधानसभा मतदारसंघाची काय स्थिती आहे, तर जमुई विधानसभा मतदारसंघातून शूटर म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्रेयसी सिंग यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आलेली होती. तर त्यांच्या विरोधामध्ये RJDचे मोहम्मद शमसाद आलम होते. अतिशय तगडी फाईट देणारी ही निवडणूक होती जमुई विधानसभा मतदारसंघातली आणि यात भाजपच्या श्रेयसी सिंग या आघाडीवर आहेत. जमलापूर विधानसभा मतदारसंघातून प्रसिद्ध माजी IPS अधिकारी shivdeep lande हे अपक्ष म्हणून उभे होते, तर त्यांच्या विरोधामध्ये नचिकेता मंडल या JDUच्या ज्या उमेदवार होत्या त्या होत्या आणि ह्या निवडणुकीमध्ये shivdeep lande हे यांना कमी मतदान झालेलं आहे. नचिकेता मंडल या ज्या आहेत त्या या मतदारसंघातून आघाडीवर आहेत. तर कुम्हरार या विधानसभा मतदारसंघातून प्रसिद्ध गणिततज्ञ के.सी. सिन्हा जे जनसुराज पक्षाकडून ज्यांना उमेदवारी देण्यात आलेली होती त्यांच्या विरोधामध्ये भाजपकडून संजय कुमार यांना उभं करण्यात आलेलं होतं आणि ह्या विधानसभा मतदारसंघातून संजय कुमार आघाडीवर आहेत. त्यानंतर लखीसराय विधानसभा मतदारसंघाबद्दल जाणून घेणं महत्त्वाचं आहे, कारण अतिशय चर्चेमध्ये हा सुद्धा विधानसभा मतदारसंघ होता. या विधानसभा मतदारसंघातून उपमुख्यमंत्री विजयकुमार सिन्हा हे भाजपकडून उभे होते, तर त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसचे उमेदवार अमरेश कुमार यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. या विधानसभा मतदारसंघातून विजयकुमार सिन्हा हे आघाडीवर आहेत. तारापूर विधानसभा मतदारसंघातून उपमुख्यमंत्रीच असलेले सम्राट चौधरी यांच्या विरोधात अरुण कुमार, आरजेडीचे उमेदवार अरुण कुमार यांना उमेदवारी मिळालेली होती आणि ह्या विधानसभा मतदारसंघातून भाजपचे सम्राट चौधरी जे आहेत त्यांनी विजय मिळवलेला आहे, याचा निकाल आलेला आहे. त्यानंतर सिवान मतदारसंघाची काय स्थिती आहे, तर सिवान विधानसभा मतदारसंघातून नितीश सरकारमध्ये आरोग्य मंत्री असलेले mangal pandey यांना भाजपकडून उभं करण्यात आलेलं होतं. त्यांच्या विरोधामध्ये अवध बिहारी चौधरी यांना तिकीट देण्यात आलेलं होतं. आरजेडीचे ते उमेदवार होते. या विधानसभा मतदारसंघाची स्थिती जर बघितली तर यात mangal pandey जे आहेत भाजपचे उमेदवार ते आघाडीवर आहेत. त्यानंतर महुआ या मतदारसंघाची काय स्थिती आहे, तर महुआमधून tejpratap yadav जे लालू यादव यांचे पुत्र आहेत आणि आरजेडीमधून बाहेर पडून त्यांनी स्वतंत्र पक्ष स्थापन केलेला होता, जनशक्ती जनता दल असं त्यांच्या पक्षाला नाव देण्यात आलेलं आहे. tejpratap yadav यांच्या विरोधामध्ये लोक जनशक्ती पार्टीचे संजय सिंह यांना उमेदवारी मिळालेली होती आणि ह्या महुआ या विधानसभा मतदारसंघातून संजय सिंग हे आघाडीवर आहेत. त्यानंतर लालगंज विधानसभा मतदारसंघाची काय स्थिती आहे, तर लालगंज विधानसभा मतदारसंघातून बाहुबली मुन्ना शुक्ला यांच्या कन्या शिवानी शुक्ला यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. शिवानी शुक्ला यांचं लंडनमधून शिक्षण पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे एक वेल एज्युकेटेड उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात होतं. आरजेडीकडून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली होती आणि त्यांच्या विरोधामध्ये भाजपकडून संजय कुमार सिंग यांना उमेदवारी मिळालेली होती आणि यामध्ये संजय कुमार सिंग जे आहेत भाजपचे ते लीडवर आहेत, ते आघाडीवर आहेत. त्यानंतर रघुनाथपूर हा सुद्धा मतदारसंघ चर्चेत होता, कारण तिथून ओसामा शहाब यांना उमेदवारी मिळालेली होती. बाहुबली शहाबुद्दीनचे ते पुत्र आहेत, त्यामुळे ओसामा शहाब यांच्या विरोधात विकास कुमार सिंग यांना जेडीयूकडून उतरवण्यात आलेलं होतं मैदानामध्ये आणि या मतदारसंघातून ओसामा शहाब हे जे आरजेडीचे जे उमेदवार आहेत ते आघाडीवर आहेत. त्यानंतर सासाराम विधानसभा मतदारसंघाची काय स्थिती आहे, तर सासाराम विधानसभा मतदारसंघातून उपेंद्र कुशवाहांच्या पत्नी स्नेहलता कुशवाहा यांना RLM म्हणजे राष्ट्रीय लोक मोर्चाकडून उमेदवारी मिळालेली होती, तर त्यांच्या विरोधामध्ये सत्येंद्र साहा RJDचे हे उमेदवार त्यांच्या विरोधामध्ये होते आणि ह्या विधानसभा मतदारसंघातून स्नेहलता कुशवाह ह्या आघाडीवर आहेत. तर काराकट विधानसभा मतदारसंघातून प्रसिद्ध भोजपुरी स्टार पवन सिंग यांच्या पत्नी ज्योती सिंग या अपक्ष उभ्या होत्या. त्यांच्या विरोधात महाबली सिंग जे JDUचे कार्यकर्ते, JDUचे उमेदवार आहेत, त्यांना उमेदवारी देण्यात आलेली होती आणि काराकट या विधानसभा मतदारसंघातून JDUचे जे महाबली सिंग आहेत ते आघाडीवर आहेत. तर दरभंगा विधानसभा मतदारसंघाची काय स्थिती आहे? तर दरभंगामधून the Plurals पार्टीच्या पुष्पम प्रिया चौधरी यांना उमेदवारी मिळालेली होती, त्या स्वतः मैदानात होत्या. तर JDUचे राजेश कुमार मंडल त्यांच्या विरोधात मैदानात होते आणि दरभंगा या विधानसभा मतदारसंघातून राजेश कुमार मंडल जे आहेत ते आघाडीवर आहेत. तर दानापूर विधानसभा मतदारसंघाची काय स्थिती आहे? तर दानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये RJDचे रितलाल राय त्यांच्या विरोधात भाजपकडून रामकृपाल यादव यांना उमेदवारी मिळालेली होती. या विधानसभा मतदारसंघातून रामकृपाल यादव भाजपचे जे उमेदवार आहेत ते आघाडीवर आहेत. तर मनेरमधून RJDचे भाई वीरेंद्र यांच्या विरोधात LJPचे म्हणजे लोक जनशक्ती पार्टीचे जितेंद्र यादव अशी ही तगडी लढत होती आणि यामध्ये RJDचे भाई विजेंद्र जे आहेत ते आघाडीवर आहेत. तर कटिहार विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून तारकिशोर प्रसाद यांना उमेदवारी देण्यात आलेली होती आणि त्यामध्ये तारकिशोर प्रसाद जे आहेत ते लीडवर आहेत, ते आघाडीवर आहेत. तर राघोपूर या विधानसभा मतदारसंघातून RJDचे tejaswi yadav विरुद्ध भाजपकडून सतीश कुमार यादव अशी तगडी फाईट झालेली होती आणि या तगड्या लढतीमध्ये सतीश कुमार यादव जे भाजपचे उमेदवार होते ते लीडवर आहेत, आघाडीवर आहेत. यानंतर मोकामा विधानसभा मतदारसंघाची काय स्थिती आहे? तर मोकामामधून JDUकडून उमेदवारी मिळालेले अनंतकुमार सिंग यांच्या विरोधात RJDच्या वीणा देवी अशी ही तगडी लढत पाहायला मिळाली होती आणि मोकामा या विधानसभा मतदारसंघातून अनंतकुमार सिंग हे आघाडीवर असल्याचं सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. तर यंदाच्या बिहारच्या विधानसभा निवडणुकीतल्या प्रसिद्ध चेहऱ्यांची ही स्थिती आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मतं आहेत, या विधानसभा निवडणुकीकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहतात, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.